कर ली है। अब विधानसभा और पार्लियामेंट का अधिवेशन चलेगा, उसके बाद हम फिर एक बार बैठेंगे और हम एक दूसरे के साथ बैठकर बातचीत करेंगे। उसमें क्या है, कौन कितनी सीटें लड़ेगा उस पर निर्भर करता है कि कौन कहाँ जीतेगा। जरूर इस बार शरद पवार साहब का स्ट्राइक रेट सबसे ज़्यादा रहा है। पवार साहब दस सीटें लड़े और आठ जीते। उसका मतलब ये नहीं शिवसेना को नौ सीटें मिली, लेकिन शिवसेना को सबसे ज़्यादा टारगेट किया गया। हमने इक्कीस सीटें लड़ी है, नौ पर हमने जीत हासिल की। मुंबई वाले एक सीट को डाका डाला है बीजेपी के और शिंदे की तरफ से, वो भी सीट हम जीत गए थे। दो तीन सीटें ऐसी है कि बहुत कम मार्जिन से हमको हारना पड़ा। तो हमारा भी स्ट्राइक रेट बहुत ही अच्छा है, कांग्रेस का अच्छा है। तो दो सौ अट्ठासी सीटें महाराष्ट्र में है, किसी को कुछ कम नहीं पड़ेगा, सब आराम से लड़ेंगे।
सर सर
हो गया आपका?
नहीं सर, सर यूजीसी नेट जो एग्जाम को लेके एक नया कानून भी, अगर पेपर लीक करते हैं तो एक नया anti
सामना सामनाच्या
anti paper leak कानून लागू कर दिया गया है
paper leak कानून लागू।
देखो, ऐसे एंटी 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 बहुत कानून पहले भी लाए हैं मोदी जी ने, एंटी टेररिस्ट, एंटी करप्शन, हाँ सब कुछ एंटी वाले बहुत लाए हैं, लेकिन एंटी चल नहीं पा रहा है।
सर, उसको कैसे देखते हैं?
भ्रष्टाचार बढ़ रहा है, महंगाई बढ़ रही है, पेपर लीक हो रहा है, सब कुछ हो रहा है। सरकार कानून बनाती है अपने हिसाब से और इस कानून की धज्जियां उड़ाने का काम उनके लोग करते हैं। कानून से बनाओ आप, ये देश मोदी जी के नेतृत्व में इस तरह से आगे चल गया है कि कोई कानून को पूछता ही नहीं, खास करके उनके लोग। धर्मेंद्र प्रधान जो एजुकेशन मिनिस्टर है, उनकी नैतिक जिम्मेदारी है, जो पेपर लीक का घोटाला हुआ है, नैतिक जिम्मेदारी है कि आप पद से इस्तीफा दीजिए।
सर, बिहारमध्ये जसं आरक्षण उडालं तसं महाराष्ट्रामध्ये त्याचा काय परिणाम होणार?
बोला. बघा, ह्याच्यावरती आता अभ्यास सुरू आहे. बिहारमध्ये वाढीव आरक्षण जे होतं ते वाढीव आरक्षण कोर्टानं मान्य केलं नाही पन्नास टक्क्याच्या वर, आणि महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून जो एक संघर्ष सुरू आहे, अनेक मराठा असतील, ओबीसी असतील, धनगर असतील, त्याच्यामुळे आता सरकार काय करत आहे? सरकार जे म्हणत होतं की आम्ही टिकाऊ आरक्षण देऊ, त्या टिकाऊ आरक्षणाची जुळणी कशी करायची आणि त्यात या महाराष्ट्रातल्या सर्वच राजकीय पक्षांना, नेत्यांना चर्चेसाठी सामावून घेऊन हा जो या राज्यामध्ये संघर्ष सुरू आहे तो थांबवण्याच्या दृष्टीनं जर सरकारला खरोखर इच्छा असेल तर त्यांनी सगळ्यांशी चर्चा केली पाहिजे. शिष्टमंडळ जाऊन उपोषणकर्त्यांकडे हा प्रश्न सुटणार नाही, कारण कोणत्याही समाजाचा नेता आणि उपोषणकर्ता सरकारच्या वर सरकारवरती विश्वास ठेवायला तयार नाही. जरांगे पाटलाने सांगितलं माझा सरकारवर विश्वास नाही. लक्ष्मण हाके उपोषणाला बसले ओबीसींसाठी, ते म्हणतात माझा सरकारवरती विश्वास नाही. अशा परिस्थितीमध्ये जर सरकारवरती विश्वास नसेल नेत्यांचा, अशा वेळेला सर्वपक्षीय शिष्टमंडळ किंवा सर्वपक्षीय समिती, सर्वपक्षीय चर्चा हाच एक मार्ग राहतो.
पण आपण जर बघितलं मराठा आणि ओबीसीचा जो वाद वाद आहे त्या वाद
तो दुर्दैवी आहे. कोणाच्याही ताटातलं काढून कोणालाही देऊ नये ही शिवसेनेची भूमिका आहे. मागासलेपण सर्व समाजामध्ये आज आहे, याला कारण नरेंद्र मोदींची धोरणं, मग शेती संदर्भात आर्थिक धोरणं, उद्योगासंदर्भातली धोरणं, रोजगारासंदर्भातली धोरणं. मोदी सरकार गेल्या दहा वर्षामध्ये पूर्णपणे अपयशी ठरल्यामुळे या देशातले सर्व समाज हे आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. जसे महाराष्ट्रामधले आपल्याला चित्र आपण पाहतोय, तसं गुजरातमध्ये आहे, तसं राजस्थानमध्ये आहे, तसं हरियाणामध्ये आहे. प्रत्येक समाजाला आरक्षण हवं आहे, नोकरीमध्ये राखीव जागा हव्यात, शिक्षणात राखीव जागा हव्या. याचं कारण नरेंद्र मोदींचं अपयशी नेतृत्व, करंट नेतृत्व.
सरकारचं शिष्टमंडळ आहे ते आज ओबीसी आंदोलकांना साडे अकरा वाजता त्यांची भेट घेणार आहे.
माझ्या माहितीप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांची जी भूमिका होती की सरकारवरती माझा विश्वास नाही, तीच भूमिका ओबीसी नेत्यांची दिसते आहे मला. पण तरीही सरकारने प्रयत्न सोडू नयेत. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो की सगळ्यांना सामावून घेऊन शिष्टमंडळामध्ये उपोषणकर्त्यांशी चर्चा व्हायला हवी.
सर, अटल सेतु ब्रिज पे दरारें आई हैं, कल नाना पटोले भी गए थे।
देखो, गए हैं, ये चर्चा का विषय नहीं है, क्या है देखना पड़ेगा. फोटो आए हैं, वीडियो आए हैं, सरकार की तरफ से भी खुलासा है, बार बार टीका टिप्पणी करना ठीक नहीं है, देख लेंगे.
सर, हा मुद्दा पर पुन्हा एकदा अटल सेतूला जे भेगा पडले.
बघा, ह्या विषयावरती सातत्याने चर्चा करणे योग्य नाही. अटल सेतू हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे.
तो काँग्रेसच्या राजवटीत सुरू झाला. हे जे नाव जरी अटलजींचं असलं तरी त्याची पायाभरणी ही काँग्रेस राजवटीत सुरू झालेली आहे आणि तो एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्या प्रकल्पाला अशा प्रकारे तडे जाणं योग्य नाही. त्याच्यामुळे ते पाहावं लागेल नक्की काय आहे ते.
सर, मराठीमध्ये पाहिजे होतं. ते देशात पेपर लीक विरुद्ध जो कायदा लागू झाला दोन हजार चौदा, तर केंद्र सरकारने मध्यरात्री अधिसूचना काढली, त्यावरती मराठीमध्ये सर.
नीट घोटाळ्याचा कायदा,
मी आत्ता बोललो ना मगाशी त्याच्यावर,
दहा वर्षाची दहा वर्षाची शिक्षा आणि
मी आत्ता सांगितलं की असे कायदे, बरं का, पेपर लीक विरुद्ध कायदा, भ्रष्टाचाराविरुद्ध कायदा, दहशतवादाविरुद्ध कायदा, असे अनेक कायदे या देशात निर्माण झाले, पण गेल्या दहा वर्षांमध्ये एकही कायदा धडपणे अंमलात आला नाही, एक्सेप्ट पी एम एल ए कायदा.
दहा लाखांपर्यंत दंड होऊ शकतो.
पी एम एल ए कायद्याचा मात्र व्यवस्थित वापर आपल्या राजकीय विरोधकांच्या विरोधात झाला, बाकी कोणत्याही कायद्याचा अंमलबजावणी व्यवस्थित झाली नाही. पेपर लीक सुरूच आहे. आजही पेपर लीकच्या संदर्भातले काही कायदे आहेत. आज भी कानून है, भ्रष्टाचार के खिलाफ कानून है, कायदा आहे भ्रष्टाचाराच्या संदर्भात, दहशतवाद विरुद्ध कायदा आहे, अनेक कायदे आहेत, तरी त्या कायद्याची अंमलबजावणी का होत नाही आणि नवीन कायदे का निर्माण करावे लागतात, याचं उत्तर सरकारने द्यावं. चला, thank you.
sir, O B C Maratha को आरक्षण को लेकर काफी ज्यादा डिस्प्यूट देखने को मिल रहा है. जारंगे पाटिल ने ये तक कह दिया है कि हमने एक सौ सत्ताईस सीटों पर ऑलरेडी सर्वे कर लिया है, हमारी मांग नहीं मानी गई तो हम अपने कैंडिडेट्स खड़े करेंगे और जिन नौ मौजूदा मंत्री हैं उनको गिराने का काम करेंगे.
ठीक है, उसके ऊपर मैं राजनीतिक टिप्पणी नहीं करूंगा, लेकिन लेकिन मराठा समाज और ओबीसी समाज एक दूसरे के खिलाफ खड़े हैं. ये राज्य में राज्य की सुरक्षा और शांतता के लिए ठीक नहीं है. ये सरकार की जिम्मेदारी है, सभी को एक साथ बिठाइए. और सरकार बार बार डेलीगेशन लेके जा रही है और उपोषण करता जो नेता है वो रिजेक्ट कर रहे हैं, उनकी उनकी जो भूमिका है. तो सभी पार्टी को साथ लेकर बैठकर नेताओं से चर्चा करो.
सर सर जातीय राजकारणामुळे बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, हा पिछाडीवर होतात. आता महाराष्ट्र देखील जातीय राजकारण कुठेतरी करताना दिसतोय.
मागास राज्य म्हणून एक दिवस महाराष्ट्राला दर्जा द्या अशी मागणी करण्याची वेळ येऊ नये.
Thank you sir.
Headline.